काय तुम्हाला काय वाटतं, या तालुक्यामध्ये आमदार कोण झालं पाहिजे, देवदत्त निकम की वळसे पाटील?
दिलीप वळसे पाटील.
का वळसे पाटीलच का?
कामं पाहिले आपण सगळी पस्तीस वर्षात जे काय तालुक्याचं नंदनवन झालंय, सर्वसामान्य जनता जी त्यांना भाग्यविधाता ही पदवी बहाल केली.
साहेब, कामं केली काय मेहरबानी केली नाही, लोकांनी त्यांना सात वेळा आमदार केले, नवीन माणसाला संधी नको?
काही गरजच नाही ना नवीन माणसाला संधी द्यायची. ही कामं जेवढी पस्तीस वर्षात झालेली ती अजून पाच वर्ष दहा वर्ष
सगळं आपल्याकडेच पाहिजे.
आपल्याकडे पाहिजे असा भाग नाही काही, पण लोकांच्या हिताचं किंवा जे सामान्य माणसाच्या हिताचे जे निर्णय होतात ते लोकांची सर्वसामान्य माणसांची कामं होत आहेत. अडीअडचणीच्या काळात साहेब जे उभे राहतात, साहेबांचे कार्यकर्ते उभे राहतात, ते इथून पुढे राहिलं ना काही सर्वसामान्य माणसाचं नुकसान नाही होणार, उलट आनंदाचे. साहेब अजून जितक्या वेळा आमदार होतील तितकं तालुक्याच्या दृष्टीने चांगलंच आहे ना.
काय तुम्हाला काय वाटतं, देवदत्त निकम आणि वळसे पाटील सामना होऊ शकतो? देवदत्त निकम यांना लोकप्रियता सुद्धा जास्त प्रमाणात वाढते, प्रामुख्याने तरुण देवदत्त निकम यांच्या पाठीशी दिसतात.
अ, हे असं तुम्हाला वाटतंय की देवदत्त निकम अ, पाठीमागे तरुण आहेत. ऑलरेडी देवदत्त निकम हे अ, वळसे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून आजपर्यंत लढले. काही तात्विक किंवा काही गोष्टी घडल्या असतील शंभर टक्के, परंतु मला असं वाटत नाही की देवदत्त निकम वळसे पाटलांच्या विरोधात उभे राहायची डेअरिंग करतील. माझे पण देवदत्त निकम हे खास मित्रच आहेत आणि या ह्या गावात, या म्हाळुंगे पडवळ गावानी शरद पवारांवर जेवढं प्रेम केले तितकंच प्रेम नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी केले. आणि माझे एक जनतेला अ, सांगणं असं आहे, मी अ, देवदत्त निकमांना वाईट म्हणणार नाही, त्यांच्याबरोबर काय झाले ते मला माहीत नाही, मी छोटासा कार्यकर्ता आहे, परंतु नामदार दिलीपराव वळसे पाटलांचं एक महाराष्ट्रात फार मोठं नाव आहे आणि आपला आंबेगाव तालुका म्हणजे एक महाराष्ट्रात असणारा एकदम छोटासा तालुका आहे. ह्या तालुक्याला फक्त एकशे चार गाव आहेत. तुम्हाला पाठीमागच्या काळात जुन्नरची चौदा गावं उसनी गावं लागली होती, आजही एकोणचाळीस गावं शिरूरची गावं लागतात. आणि महाराष्ट्राच्या पटलावर ज्या माणसाचं नाव आहे, ज्या माणसाने महाराष्ट्राच्या ब- अ, भूमीत आपलं अ, झेंडा रावला आहे, तो आंबेगाव तालुक्याची शान आहे. आणि ती शान जर टिकवायची असेल तर आजच्या तरुण पिढीने असा विचार शंभर टक्के करणार नाही. तरुण पिढी फार सुज्ञ आहे. पाठीमागच्या वेळी जे झालं दादांच्या बाबतीत झालं ते त्याला कारण वेगळं होतं की दादांना तिकीट देताना फार उशीर झाला आणि त्याचे परिणाम भोगावे लागले. दादांची त्यात काही चुकी नाही किंवा नामदार साहेबांची काही चुकी नाही. जे केंद्र सरकारची धोरणं ध्येय धोरणं जी शेतकऱ्यांच्या विरोधात होती, ऑलरेडी शेतकरी फार नाराज आहे, आजही शेतकरी नाराज आहे, परंतु वळसे पाटील हे ह्या तालुक्याचे भाग्यविधाते नाही तर पांडुरंग सुद्धा आहेत. त्याचं कारण असं आहे, वळसे पाटील जर या आंबेगाव तालुक्यातून जर आपण बाजूला केले तर आंबेगाव तालुक्याच्या महाराष्ट्राच्या नकाशावरचा आंबेगाव तालुका हळूहळू हळू पुसला जाईल. त्याचं
वळसे पाटील तुम्ही दैवत आहे असं म्हणता, मग ज्या मंडळींना वळसे पाटलांनी मोठं केलं, मग देवदत्त निकम असेल, अरुण गिरे असेल किंवा तुमचे दुसरे ते बानखेले असतील, मग ही मंडळी सोडून का गेली?
ही त्यांच्या महत्व महत्वाकांक्षेपायी अ, हे बाजूला गेलेले आहेत आणि त्या बाजूला गेल्यानंतर प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकाची अवस्था काय आहे ते सर्वजण जाणतात. मी मी त्यांच्यावर टीका, वैयक्तिक मी कोणावर टीका करीत नाही. सगळे माझे मित्र आहेत. जे ज्यांची ज्यांची तुम्ही नावं घेतायत त्यांच्याबरोबर मी काम केलंय.
नाही, तुमचे मित्र म्हणजे आमचे मित्र आहे. प्रश्न असा आहे, तुम्ही मगाशी म्हणाले वळसे पाटील दैवत आहे, पांडुरंग आहे, मग हे पांडुरंगाला सोडून हे भक्त का गेले?
पांडुरा कसं असतं साहेब, मा माझी मी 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 म्हाळुंगे पडवळमध्ये काम करतो.
म्हणजे भक्तांची अपेक्षा वाढली की पांडुरंग आशीर्वाद द्यायला कमी पडला.
मी ज्यावेळेस काम करायला सुरुवात करतो त्यावेळेस माझी पण अपेक्षा वाढत वाढत चालती. साहेब एवढा मोठ्या तालुक्याला प्रत्येकाला न्याय देतीलच का? आज आज तुम्ही ज्यांची ज्यांची नावं घेतात अनेक जण आहेत त्यांच्या लेवलला. प्रत्येकाला आमदार व्हायचंय, प्रत्येकाला काहीतरी मोठं पद व्हायचंय. साहेबांनी पदं द्यायची तरी कोणाला कोणाला, आणि प्रत्येकाला न्याय द्यायचं साहेब काम करत असतात. आणि त्याच्यातून थोडंसं उन्नीस बीस महाराष्ट्राचा कारोबार बघत असताना अनेक जण आजूबाजूला असताना कुणी कोणाच्याबद्दल कुणी कोणाच्याबद्दल वेगवेगळं सांगत असताना साहेबांपर्यंत कदाचित चुकीचे मेसेज पण जात असतील आणि त्याचे परिणाम या कार्यकर्त्यांना थोडेफार बघावं लागत असतील. परंतु त्यांनी असं टोकाचं भूमिका घेतली नाही पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे, देवदत्त निकमांनी नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या विरोधात कधीही लढू नये. आप लढले तर त्याचा त्यांना फायदा शंभर टक्के होणार नाही. कमीत कमी लाखभर मतांनी देवदत्त निकम पडतील मी शंभर टक्के सांगतो. म्हाळुंगे पडवळ गावचा सुद्धा ज्या पाठीमागच्या वेळेस दोनशे एकोणचाळीस मतांनी दादा मायनस राहिले, परंतु नामदार साहेब कमीत कमी आठशे ते नऊशे मतांनी प्लस राहतील एवढा मला विश्वास आहे.
पण पाहतोय म्हाळुंगे पडवळ या निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटलांच्या पाठीशी ठाम उभं राहील असा दावा केला जातोय. भाऊ, तुम्हाला काय वाटतं, देवदत्त निकम, सुरेश भोर, प्रभाकर बांगर की वळसे पाटील?
अ, निश्चितपणाने दिलीपरावजी वळसे पाटील साहेब हे चांगल्या मताधिक्याने तालुक्यामध्ये निवडून येतील. खरं पाहिलं तर आमचा पंचायत समितीगण इतकी अमोल कोल्हेंची बाकी इतर ठिकाणी हवा असताना सुद्धा हजार पंधराशेने आमचा पंचायत समितीगण अ, आढळराव दादांना प्लस आहे आणि जो अ, देवदत्त निकमांच्याच गटामध्ये अ, येणारा आमचा पंचायत समितीगण आहे. तर अशा वेळी जर निकम साहेब जर म्हणत असतील की आम्हाला आमदारकी लढवायची, जर ज्या तुम्ही ज्याला समर्थन देतायत त्या इलेक्शनमध्ये जर तुमचा गट तुमच्या बाजूने प्लस नसेल तर अशा माणसाने मला वाटतं तालुक्यामध्ये निवडणूक लढवताना विचार केला पाहिजे.
म्हणजे देवदत्त निकम यांना त्यांच्याच पंचायत समिती मतदारसंघामध्ये पिछडीवर आहेत.
पिछाडी आहेत नक्कीच नक्कीच, कारण दादांच्या इलेक्शनमध्ये आमचा पंचायत समितीगण पंधराशे मतांनी दादांना प्लस आहे. तिथली आजूबाजूची सगळी गावं जवळजवळ प्लस आहे. म्हाळुंगमध्येच थोडीशी नाराजी जास्त असल्याने थोडंसं दोनशे एकोणचाळीस मतांनी म्हाळुंगे मायनस होतं, परंतु येणाऱ्या इलेक्शनमध्ये तसा कुठलाही प्रभाव जाणवणार नाही, कारण दिलीपरावजी वळसे पाटलांच्या मागे आज आपण पस्तीस वर्ष बघतोय की कुठल्या एका पक्षाचे नाहीच, सर्व पक्ष जे ज्येष्ठ पुढारी आहेत किंवा गावातील नागरिक इतर नागरिक आहेत हे मोठ्या संख्येने त्यांना समर्थन करणारे आहेत आणि त्यांच्या कामांच्या जोरावर त्यांना समर्थन आहे. आजपर्यंत ह्या तालुक्यामध्ये देवदत्त निकम जरी काम करत होते तरी तरी त्यांचं माध्यम हे साहेब होते. साहेबांचा कुठंतरी वरदहस्त असल्यामुळे त्यांना ती जनतेची कामं करता येत होती. परंतु आज जर पाहिलं आपण तर आज आज पुन्हा आमच्या गावात काही प्रश्न असले तर नागरिकांना पूजनलाच जावं लागतं. पूजनवरून कुठल्या तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांना कॉल करून जनतेचे प्रश्न सोडवावे लागतात. बऱ्याचदा आमचा म्हाळुंगे पडवळचा रोड असतो, आता साहेबांनी पण तिथं भेट दिली, तिथं पण कुठेतरी एक समझोत्याचा मार्ग काढलाय आणि ते नाही प्रश प्रविष्ट प्रकरणात सुद्धा ते प्रकरण निकाली निघू शकतं आता एक दोन महिन्यामध्ये. आणि बऱ्याच अंशी आपण पाहतो की मतदार हा सुज्ञ मतदार हा नेहमी कामांच्या मागे धावणार आहे. म्हाळुंगे पडवळमध्ये जर पाहिलं तर आज वाड्या वस्त्यांवरील रस्ते हे चांगल्या पद्धतीचे होत आहेत. आणि आमच्या वय पस माझं स्वतःचं वय पस्तीस वर्ष आहे, म्हणजे आमच्या आमची पिढी आम्ही जसं पाहतोय तसे वळसे पाटील साहेब ह्या मतदारसंघामध्ये काम करतायत. नुसतं म्हाळुंगेच नव्हे तर ह्या पूर्ण तालुक्याच्या एकशे सत्तेचाळीस गावांमध्ये गाव तिथं साहेबांचा संपर्क आहेच आहेत. आणि साहेब तालुक्यासाठी का पाहिजेत तर मंत्रिपद हे तालुक्याला मिळतं ही फार मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात सहकार मंत्री असतील, ऊर्जा मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील आणि इतर खाते गृहमंत्री म्हणून असतील, ज्या ज्या पदांवर साहेबांनी काम केलं त्यांची कामगिरी उल्लेखनीयच आहे. आपल्या त्यांना कुठेही कुठल्या कुठल्याही प्रकारचं गालबोट नाही. त्यामुळं असा एक एक चांगला व्यक्तिमत्वाचा माणूस नक्कीच तालुक्याने आमदार म्हणून पुन्हा एकदा त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार, वळसे पाटील की देवदत्त निकम? दोघंही नको.
नका घेऊ माझी.
कोण पाहिजे? वळसे पाटलांच्या कामावर समाधानी?
हो, वळसे पाटलांच्या कामावर समाधान.
पुन्हा कोण, वळसे पाटील की देवदत्त निकम?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच. आपल्यासोबत एक ज्येष्ठ दादा आहेत, तर दादांना थोडंसं आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, कुठलं गाव?
गाव म्हाळुंगे पडवळ.
म्हाळुंगे पडवळ. काय म्हणतोय पाऊस?
पाऊस येणार आहे.
पाऊस येणार आहे. पांडुरंग कधी पावणार?
हा, पाहुण पांडुरंग पावणार.
शंभर टक्के पावणार. एकादशीच्या अगोदर पाऊस पडणार.
पडणार. ओके.
तालुक्याचे आमदार कोण आहेत? आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
वळसे पाटील. त्यांचं कामकाज कसं आहे?
आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. पुन्हा कोणाला निवडून द्यायचं? वळसे पाटलांनाच निवडून द्यायचं का परत?
पुढच्या टायमाला मग पुढं बघू काय येईन ते.
आता निवडणूक लागेल दोन महिन्यात, आता दिवस कमी आहेत,
लागून मग त्यावेळेस आम्ही देऊ, त्यावेळेस देऊ आम्ही.
त्यावेळेस ठरवू, आज काय नाही.
आज काय.
पण वळसे पाटलांच्या कामावर समाधानी
हो,
असं बळच म्हणताय का समाधानी आहे?
बरंच नाही, समाधानी आहे, पण आता अपेक्षा काहीच नाही, चांगले होते.
मग अपेक्षा काय? मग जर समाधानी आहे तर पुन्हा वळसे पाटलांना निवडून द्यायचा का बदल करायचा?
नाही नाही, तो बदल मी होणार.
बदल होणार. कोण आमदार पाहिजे?
कोण येईन तो येईन.
देवदत्त निकम, सुरेश भोर, प्रभाकर बांगर की वळसे पाटील?
कोण उजवा?
उजवा मी त्यावेळेसच ठरवीन, आज नाही.
मान्य, मतदान कोणाला करणार हे सांगू नका.
नाही नाही, मी त्यावेळेस नक्की मी सांगणार नाही.
वळसे पाटलांच्या कामावर समाधानी, पण मतदान कोणाला सांगणार नाही.
समाधान, पण मी आज नाही नाही, ते ज्यावेळेस सांगेन ना त्यावेळेस मी मजा करणार.
वळसे पाटलांना काय सूचना,
सूचना बिचना माझी काहीच नाही आहे.
काय चुकतंय, काय करायला पाहिजे?
नाही नाही, तसं चुकत नाही काही, पण हॉलिडे
बोला बोला, मोकळं बोला. त्यांनी निवृत्त व्हावं असं म्हणायचं का मग?
नाही नाही, तसं नाही म्हणता येत मला.
मग काय काय म्हणायचं?
पण ते मोकळ्या मनाने.
मोकळ्या मनाने बोला दादा, तुमचं म्हणणं सगळं टीव्हीला दिसणार आहे, तुमच्यावर काही दडपण नाही.
हां बरोबर, हां बरोबर आहे, तुम्ही म्हणताय मला मान्य आहे, पण आता काय सरकार इकडे तिकडे जाते, त्यामुळे काय प्रश्न येत नाही.
नाही नाही, आपला प्रश्न थेट आहे.
ते ठीक
पवार साहेबांना त्यांनी सोडलं, लोक म्हणतायत की बाबा वळसे पाटील आमच्यासाठी विठ्ठलासारखे त्यांचं काम आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांनी खूप विकास केला आहे, हरित क्रांती केली, पाणी आणलं, हे काही मुद्दे खरे पण आहेत. पण पस्तीस वर्ष सत्ता पण भोगली, आता बदल करायला पाहिजे असं लोक म्हणतायत. पण वळसे पाटलांच्या कामावर आम्ही समाधानी आहोत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला आम्ही वळसे पाटलांनाच निवडून देणार असं बहुतांश लोक म्हणतायत. तुम्ही सुद्धा म्हणताय वळसे पाटलांच्या कामावर खुश आहे, पण मतदान कोणाला करणं सांगणार नाही.
खुश आहे.
मग वळसे पाटलांच्या नावावर कामावर खुश पण नाराजी पण व्यक्त करता.
नाही नाही, नाराजीचा नाही विषय, पण ते राजकारण उलटं पालटं फिरतं ना, त्यामुळे ते चालतं, उलटं पालटं होते सगळ्यांना.
काय राजकारण काय? मोकळं मोकळं बोला.
हा मोकळं मोकळं
वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडल्याचा फटका बसेल का?
बसू शकतो.
म्हणजे मतं कमी होतील का पराभूत होतील?
नाही ते नाही मला पुढचं सांगता येणार, पण ते फरक पडणार दोन्ही.
तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
आमदार का तसं मी सांगू शकत नाही कोणतं पाहिजे.
विकासासाठी कोण पाहिजे? समजा ठीक आहे, तुमचं व्यक्तिगत सोडून द्या, परंतु तालुक्याचा विकास करायचा असेल तर देवदत्त निकम आमदार पाहिजे की वळसे पाटील पाहिजे? तालुक्याचा विकास वळसे पाटीलच आमदार पाहिजे.
वळसे वळसे पाटीलच असं
हे बाबांनी बाबांचं मत मांडलेलं आहे, थोडासा बदल व्हावा असं म्हणता येते, परंतु तालुक्याचा विकास करायचा असेल तर वळसे पाटीलच आमदार पाहिजेत.
चालेल.
बाबांनी असं म्हणावं म्हणून मी बाबांना काही बोलतं करत नाही, परंतु तालुक्यामध्ये विकास करण्यासाठी दूरदृष्टी असलेला नेता ते म्हणजे वळसे पाटील आहेत. वळसे साहेब, काही गोष्टींमध्ये थोडाफार बदल करावा लागणार आहे किंवा लोकांना तुमच्याबद्दल काही वेगळ्या अपेक्षा आहेत, थोडासा वेळ मतदारसंघामध्ये आपण राखून ठेवायला ठेवायला हवा. आणि गावोगावी जनतेच्या आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, लोकांना फक्त एवढंच अपेक्षित असतं की साहेबांनी यावं, आमच्याशी बोलावं, हितगुज करावं. एक नक्की आहे, आंबेगावची जनता लोकसभेला जरी काही झालं असलं तरी विधानसभेला वळसे पाटलांच्या सोबत राहील हे सांगण्यासाठी आता भविष्यकाळाची गरज नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, म्हाळुंगे पडवळ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.